नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आता पावसाळी सीझन चालू आहे आणि ह्या पावसाळी म्हणजे जूनपासून सुरुवात जो पाऊस सुरू होतो ना, त्या पावसाळी सीझनमध्ये खूप अशी लोकांना आंबा आणि फळझाडांची लागवड खूप करतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर आंबा आणि काजू ह्या दोन फळझाडांची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होत असते. आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील अश्विनी ॲग्रो फार्ममध्ये चाललो आहे आणि तिथे ना असे वेगवेगळ्या प्रकारची अशी फळझाडे आहेत आणि आपण मागच्या वेळी देखील तिथे गेलो होतो, पण ते आपण डिटेल व्हिडिओ बनवले, परंतु आ- आंब्याच्या ज्या जाती आहेत त्यांच्याकडे त्यांच्या आपण पूर्ण माहिती घेतली नव्हती, आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि त्या अश्विनी ॲग्रो फार्मचं एक सांगायचं झालं तर ते स्वतः कलमे आणि मातृवृक्ष तयार करतात आणि विक्री करतात. तर आपण संपूर्ण या म्हणजे त्यांच्याकडे वीस प्रकारच्या आंब्याच्या व्हरायटी आहेत ना, त्या संपूर्ण वीस प्रकारच्या व्हरायटीची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि मंडळी, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या अश्विनी ॲग्रो फार्ममध्ये जर यायचं असेल ना, तर आपण त्याची गुगल मॅप लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, नक्की चेक करा. आणि जर तुम्हाला तुम्ही जर येऊन दापोलीमध्ये येऊन कन्फ्यूज झाला तर कुठून कसं जायचं, तर बस स्टँडच्या इथं आलात तर तुम्हाला तिथे विचारायला लागेल विचारावं लागेल की तुम्ही विचारलात कुणालाही की अश्विनी ॲग्रो फार्ममध्ये जायचं किंवा इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या इथे जायचं, तर त्याच रोडने तुम्ही आलात तर इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या इथेच हा अश्विनी ॲग्रो फार्मस आहे. तर सर्व प्रकारची तिथे फळझाडे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि मंडळी, जांभूळ देखील, जांभूळ आणि पेरू ह्या दोन देखील फळझाडांची आपण तिथे माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मंडळी, आपल्या चॅनल विविध प्रकारच्या व्हिडिओ त्याच्या प्लेलिस्ट मी बनवल्या आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ आवडल्या तर इतर देखील नक्की शेअर करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाऊया आपण अश्विनी ॲग्रो फार्ममध्ये आणि संपूर्ण म्हणजे आंब्याच्या ज्या वीस व्हरायटी आहेत त्याची माहिती घेऊया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला
मंडळी, आपण आता ह्या रोडने आलो. हा दापोली बस स्टँडच्या मागून रोड येतो. बरोबर पाच मिनिटाच्या अंतरावरती इकडे बघताय श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर. त्या गणेश मंदिराच्या साईडलाच बरोबर इकडे नर्सरी आहे, राज होमस्टे, त्यांचा होमस्टे देखील आहे. चला आपण आता नर्सरीमध्ये जाऊया. चला मंडळी, आपण आता आलो आहे अश्विनी ॲग्रो फार्मसच्या इथे आलो आहे. इकडे बघता इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या इथून दोन मिनिटाच्या अंतरावरती इकडे बघता त्यांचं घर आहे आणि होमस्टे देखील आहे. होमस्टेच्या म्हणजे घराच्या पाठीमागे त्यांची नर्सरी आहे, ते आपल्याला जायचं आहे आता. आणि सरकारमान्य रोपवाटिका ही. चला आपण जाऊया आता नर्सरीमध्ये आणि आपल्या अश्विनी मॅडम देखील भेटतील आता नर्सरी पुढे.
तर मंडळी आपल्या आता व्हिडिओ समोर बघताय, इकडे आता अश्विनी मॅडम आहेत आणि आता आपल्या संपूर्ण आपल्या ज्या आंब्याच्या त्यांच्याकडे वीस व्हरायटी आहेत त्यांच्या आता संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहेत ते. नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
तर
तर गेल्या वेळेला मी तुम्हाला म्हणजे संपूर्ण नर्सरीची माहिती दिली होती, त्यामुळे प्रत्येक पिकाची माहिती मला देता आली नव्हती.
हं, हं,
तर आता कसा विक्रीचा सीझन सुरू सुरू आहे आणि कस्टमरला कळलं पाहिजे की कुठली व्हरायटी कुठली आणि आपण कुठली सिलेक्ट केली पाहिजे.
हां,
त्यासाठी मी काही व्हरायटीची माहिती तुम्हाला सांगते. आता ह्या आंब्यामधली पहिल्यांदा सांगते की आंब्यामध्ये हापूस हा सर्वात महत्त्वाचा व्हरायटी आहे, कारण कोकणामध्ये त्याला आंब्याचा राजाच म्हणतात.
हो,
त्यामुळे हापूसची कलमं ही आता तुम्हाला दिसत आहे.
हं,
तर हापूसचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्याला कोकणामध्ये अनुकूल वातावरण आहे.
हं,
हां, आणखीन दुसरं म्हणजे त्याचा आंबा असतो तो खूप दिवस टिकतो पिकल्यानंतर.
बरोबर,
त्याला एक प्रकारची टोक असते खाली, पण त्याचा स्वाद आणि सुगंध हापूसमध्ये त्या फळाच्या रसामध्ये जो असतो तो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हां, हं,
आणि शिवाय त्याच्या रसामध्ये एक प्रकारचा रसाळपणा आहे आणि रवाळपणा पण आहे, म्हणजे रवाळ असतो त्याचा रस.
हां, हं,
त्यामुळे लोकांना हापूसला ते प्रथम प्राधान्य सगळे कस्टमर देतात. त्यामुळे हापूस ही आपली पहिली व्हरायटी आहे.
हां. आता ही संपूर्ण हापूसचीच व्हरायटी आहे ना सर्व?
हो, हे सगळे आंब्याची, हापूस आंब्याचीच कलमं आहेत.
हं,
आणि नेहमीप्रमाणे म्हटल्याप्रमाणे आम्ही एक वर्ष, दोन वर्ष आणि तीन वर्ष अशी प्रत्येक व्हरायटीची कलमं.
हां. आता ही किती वर्षाची असतील?
आता ही दोन वर्षाची आहे कलमं, दोन वर्ष, तीन वर्ष, एक वर्ष अशी देतो आम्ही.
हां. हं. मॅडम ही कोणती व्हरायटी आता?
हां, ही माझ्या पाठीमागे उभी आहे ही केसर.
केशर आहे.
हां, केसर म्हणजे काय, आत्ताचा अत्यंत फेमस व्हरायटी.
ह्याच्याबद्दल काय माहिती आहे? हां,
म्हणजे हापूस खालोखाल जर जास्त डिमांड कोणाला असेल तर केसरला, आणि देशावर आणि सगळीकडेच केसरला प्रचंड डिमांड आता आलेला आहे.
हां, हं, हं,
आणि केसर ही गुजरातमधली व्हरायटी आहे.
हां,
त्याचा आंबा असतो तो लांबट गोल असतो आणि त्याचा रस पण खूप चांगला असतो.
हं,
त्यामुळे आता केसर ही व्हरायटी चांगली आहेच, पण त्याच्याबरोबर एक जम्बो केसर नावाची एक वेगळी व्हरायटी
हं, हां,
रिलायन्स कंपनीमधले डॉक्टर गुंजाटे सर म्हणून आहेत, त्यांनी त्यातल्या निवड पद्धतीने निवड पद्धतीने त्यांनी ती निवडली आहे.
हां, हं,
तर ती जम्बो केसर पण केसरच्या खालोखाल व्हरायटी.
हां.
मग त्याचा तर आंबा एकदम टाईट असतो आणि अतिशय सुंदर, रसाला उत्कृष्ट, प्रक्रियेसाठी पण उत्कृष्ट. त्यामुळे हो आहे ना, मग जसा केसर आहे तशी जम्बो केसर पण आमच्याकडे आहे.
आपल्याकडे आहे का ती? हं,
आणि केसर हे आता म्हणजे इंटरनॅशनल मार्केट जसं हापूसला आहे तसं इंटरनॅशनल मार्केट केसरला सुद्धा मिळायला लागल्यामुळे केसरची लागवड प्रचंड प्रमाणात.
हां, हां,
आता माझे मी आता जिथे उभी आहे तिथे ही व्हरायटी आहे, ही पायरी आहे.
हां,
मग ह्या पायरीला हाईट असतेच ऑलरेडी, पायरीची कलमं चांगलीच असतात आणि पायरीचा रस थोडा पातळ असतो हापूसपेक्षा आणि थोडासा आंबट असतो.
हां, हां, हं,
कित्येक लोकांना त्या रसाची आवड असते.
हां.
म्हणजे ही जुन्या जुन जुन्या काळापासून हापूस पाठोपाठ पायरीला खूप महत्त्व आहे.
हां. हां.
लोकांची मागणी पण प्रचंड असते याला.
हां.
आणि पायरीला एक पोपटासारखी अशी टोक असते, म्हणजे पायरीच्या आंब्याला फक्त एवढंच, त्या अति जास्त दिवस हापूस सारखा तो थोडासा टिकू शकत नाही.
हं. आंब्यात. हां.
पण पायरीची ही वेगळे कस्टमर आहेत आणि पायरी खूप लोकांना आवडते.
हां.
ही त्याच्यानंतरची बघशील ना तर ही तोतापुरी व्हरायटी.
हं. तोतापुरी.
तोतापुरीला बेंगलोरा पण म्हणतात.
हं.
हा, पण ही फेमस एवढ्याचसाठी आहे की जवळजवळ सगळे आंबे संपत आले की यांचे आंबे सुरू होतात.
हां.
आणि पावसाळ्यामध्ये पण त्याला काही होत नाही, कारण त्यांची साल जाड असते.
हां. साल झाड.
हां, त्यामुळे. आणि तो थोडासा कमी गोड असतो पण टिकाऊपणा भरपूर असतो.
हं. टिकाऊपणा. ओके.
त्यामुळे जिकडे तिकडे तोतापुरी हा मात्र लोकांना लोकांचा डिमांड खूप वाढत चाललाय.
होय.
तोतापुरीची लागवड खूप होते. ही आता बघितली ना माझ्या समोर आहे ती, ही दूधपेढा व्हरायटी आहे.
हां. हं.
ही इथे एवढी फेमस व्हरायटी आहे ना.
हां.
ॲक्च्युली खरं सांगायचं ते कोकण कृषी विद्यापीठाच्या म्हणजे सौजन्याने आम्हाला या सगळ्या व्हरायटी खायला मिळाल्या, बघायला मिळाल्या. माझे मिस्टर ॲग्रिकल्चर कॉलेजला प्रोफेसर होते, त्यावेळेला ते विद्यापीठातून या सगळ्या व्हरायटी आणायचे खायला आंब्याच्या, आणि त्या आम्हाला एवढ्या आवडल्या ना की त्यांचे आम्ही मदर प्लांट पण निवडून काढले की कुठली कस्टमरला आपल्या आवडू शकते.
हां. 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 हं.
त्यात ही दूधपेढा एक बेस्ट व्हरायटी आहे.
हां.
दूधपेढाचा आंबा असतो ना तो एकदम क्रिकेट बॉलसारखा गोलट असतो हो, आणि तो नंतर हिरवा चकचकीत हिरवा होतो, पण त्याचा रस म्हणशील ना तर नुसती बासुंदी, म्हणून त्याला दूध पेढा असं नाव आहे.
हां. हां. हं. हां. दूध पेढा.
अतिशय सुंदर व्हरायटी. म्हणजे ही जर ह्या व्हरायटीची जर फळं आमच्याकडे आली तर त्याला बरोबर हापूसला जेवढा दर असतो, म्हणजे हापूसचा दर हा इतर व्हरायटीपेक्षा आमच्याकडे जास्त असतो.
हं. हां. हां.
म्हणजे हापूसचा जो दर दर असतो तो दूधपेढा या व्हरायटीला मिळतो.
हं. हां.
आणि दूधपेढा आला की टिकतच नाही, म्हणजे आधीच त्यांची ऑर्डर असते आम्हाला वीस किलो ठेवा, पंचवीस किलो ठेवा.
हां.
त्यामुळे दूधपेढा ही व्हरायटी खूप फेमस आहे.
हं.
आणखीन आता माझ्या पाठीमागची बघशील तर ही लंगडा व्हरायटी आहे.
हां.
ऑफकोर्स ही दोन तीन वर्षाची व्हरायटी आहे, याच्यामध्ये एक वर्षाच्या पण व्हरायटीज आहेत.
हं. हां.
आता मी काही व्हरायटीज तुम्हाला एक वर्षाच्या दाखवल्या आहेत, काही व्हरायटीज दोन वर्षाच्या दाखवल्या.
हं. हां.
तर लंगडा ही व्हरायटी देशावर खूप प्रसिद्ध आहे.
हं.
त्याचा आंबा मोठा असतो, तीनशे चारशे ग्रॅमपर्यंत असतो, हिरवटच असतो, पण तो पिकल्यानंतर खूप गोड लागतो.
हां. हं. हं. हां.
त्यामुळे लंगडा ह्या व्हरायटीसाठी शोधत येणारे पण कस्टमर बरेच आहेत.
हां. आता ही किती वर्षाची असतील ही?
आता ही आहेत ती एक वर्षाची असतात, पण ही पाठीमागची दाखवते मी ती दोन वर्षाची मोठ्या बॅगमधली असतात.
ही दूध पेढा? हं. हां. दोन वर्षाची आहे. हां, हां.
आमच्याकडे कलम एक वर्ष, दोन वर्ष आणि तीन वर्ष अशी विकली जातात.
हां.
एक वर्षाची कलम असतात ती सहा बाय आठच्या पिशवीमध्ये असतात, आणि दोन वर्षाची कलम असतात ती सहा बाय आठमध्ये सुद्धा असतात, आणखीन दहा बाय बाराच्या पिशवीमध्ये सुद्धा असतात.
हां. हां. हं.
म्हणजे त्या वयानुसार त्यांचे रेट्स असतात. आणि आम्ही तीन वर्षापर्यंत कलम विकतो.
बरोबर. हां.
तीन वर्षापर्यंत प्रत्येक व्हरायटीची कलमं आमच्याकडे असतात. आणि तीन वर्षाच्या कलम काहींना थांबायला वेळ नसतो, काहींना वाटतं की लावल्यानंतर लगेच आपल्याला फळं मिळाली तर बरं.
हं. हो.
त्यामुळे तीन वर्षाची कलमं शक्यतो लोकांना हवी असतात, त्यामुळे दोन आणि तीन वर्षाची कलमं पण आमच्याकडे प्रत्येक व्हरायटीची असतात.
हं. हं, हं.
आता व्हरायटी आहे ना, ही रत्ना व्हरायटी आहे.
हं. हां.
ही एकदम फेमस व्हरायटी आहे, कारण काय ही रत्ना म्हणजे हापूस आणि नीलम पूर्वीचा ह्यांचा संकर आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये हापूसचा स्वाद येतो, सुगंध येतो आणि ह्याचा फळ असतं ना ते मोठं असतं, तीनशे ते चारशे ग्रॅमचं फळ आरामात असतं, एक किलोमध्ये चार पण बसत नाही.
हं. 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 हां. हो.
हो. आणखीन दुसरं सांगायचं म्हणजे ह्याला प्रक्रियायुक्त पदार्थ पण ह्याचे करता येतात.
हं.
हां. आणि आपली जैन इरिगेशन कंपनी आहे ना, ठिबक सिंचनवाली, तर त्यांनी कित्येक वर्ष आमच्याकडून सहा सात वर्ष तरी ही रत्ना व्हरायटी एक पण ठेवायचे नाही, सगळी कलमं न्यायचे आणि जिकडे जिकडे म्हणजे अशी खात्रीलायक व्हरायटी मिळेल तिथून त्यांनी रत्ना नेलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या बागा वसवलेल्या आहेत आणि आता ते फक्त रत्ना ही व्हरायटी आणि त्यातून आता ते स्वतः रत्नाची निर्मिती करतात.
हां. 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 हां.
हो, रत्ना हा आंबा खूप त्यांनी लावला आहे जैन इरिगेशनवाल्यांनी, त्यामुळे रत्ना हा आंबा खरोखरच प्रक्रियायुक्त पदार्थ करायला चांगला आहे, खूप गोड असतो, आलं का लक्षात, त्यामुळे लोकांनी तो लावावा असं मला वाटतं.
हां. हं. हां. बरोबर. हो.
ही आहे ना ही सिंधू व्हरायटी आहे.
हं. हां.
म्हणजे काय, जसा हाप रत्नाचा संकर हा नीलम आणि हापूसपासून होतो ना, तसा रत्नाबरोबर हापूसचा संकर करून ही सिंधू ही व्हरायटी काढलेली आहे.
हं. हां.
ही विद्यापीठानेच आपल्या काढली आहे. पण ह्याची आकाराने फळं मध्यम असतात, पण रस खूप गोड असतो आणि त्याला बाटाच नसतो, म्हणजे बाटा एकदम कागदासारखा असतो ना, त्यामुळे त्याला सीडलेस व्हरायटी म्हणतात.
हं. हां. हं. चालेल.
आणि ह्या सिंधूची लागवड आता प्रचंड प्रमाणात वर व्हायला लागली आहे.
हां.
आणखीन त्याचं एक महत्त्वाचं म्हणजे फळं खूप येतात, त्यामुळे ती व्यापारी दृष्टीने पण चांगली आहे आणि त्याची झाडं ठेंगू असतात.
हं. हां.
हो, त्यात हापूसचा जो गुणधर्म आहे ना, झाडं अशी बुश स्टाईल असतात ती तशी सिंधूची असतात, त्यामुळे सिंधूची झाडं ही जवळजवळ लावून चालतात.
हां. हां. हं.
हां, त्यामुळे ती त्याची संख्या त्या एका एकरला चांगल्या प्रमाणात होते, त्यामुळे त्याचं उत्पन्न पण चांगलं मिळतं आणि दरवर्षी येतात.
हां. बरोबर.
ही रत्ना म्हणा, सिंधू म्हणा, ही दरवर्षी न फसवणारी जात आहे.
हं. बरोबर.
ही व्हरायटी आहे ना, ही सोनपरी आहे.
हां.
तर आता ही लोकांना आता कुठे माहीत झाली आहे, नवसारी विद्यापीठातून ना बानेशान आणि हापूस यांचा संकर करून ही व्हरायटी केलेली आहे.
हं. हां. हां.
ज्यांना माहीत आहे ते प्रचंड प्रमाणात मिळतात, हा, ज्यांना हे सगळं माहीत झालं तर.
बरोबर. हां.
पण त्याचा आंबा पण तीनशे पासून ते साडेपाचशे ग्रॅम पर्यंत असतो.
हं. हां.
हो, आणि स्वाद म्हणशील ना तर चवीला हापूसच लागतो.
हां. हं.
तर माझ्या मते जिथे ते देशावर सुद्धा किंवा ज्या ठिकाणी हापूस लावून त्याला हापूसची चव येत नाही, असं बरीच लोक म्हणतात की तुमच्याकडचा हापूसाची चव आमच्याकडे येत नाही, तर त्यामुळे त्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला लावायचं असेल हापूसचा स्वाद घेण्यासाठी तर ही सोनपरी अतिशय चांगली व्हरायटी आहे आणि बरेच दिवस टिकते आणि घट्ट असतो, तंतुविरहित त्याचा गाभा असतो, त्यामुळे सोनपरी ही व्हरायटी खूप चांगली आहे लागवडीसाठी.
हां. हं. हां. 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 हो. हं. हं. हो.
इकडे बघताय मंडळी, ही केशर जातीची कलमी आहे. तिकडे त्यांची हाईट बघताय, सहा फुटापर्यंत हाईट आहे आणि त्यांच्या किमती लावलेल्या आहेत तिकडे दोनशे पन्नास, दोनशे. तर मंडळी आपण आता आहोत अश्विनी ॲग्रो फार्म्समध्ये आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय अश्विनी मॅडम आपल्याला खूप छान प्रकारे त्यांच्याकडे ज्या आंब्याच्या व्हरायटी आहेत ना त्या व्हरायटींच्या प्रत्येक व्हरायटीची माहिती सांगतात आणि खूप छान प्रकारे माहिती सांगतात.
व्हरायटी आहे हा, ही एक वर्षाची व्हरायटी आहे. ही काही आंबे मगाशी दाखवले ती दोन वर्षाची होती, ही एक वर्षाची व्हरायटी आहे.
हां. हं.
पण आम्रपाली आहे ना ती व्हरायटी अतिशय ला लाग त्याचा चांगला असतो.
हं. हं.
फळ तर गोड असतंच, पण ती बंचने लागतात.
हां.
मला तर ती गरिबाचीच व्हरायटी वाटते, कारण ती इतकी उत्पन्न देतात ना.
हां. हां.
काही काही व्हरायटी ह्या दरवर्षी चांगलं उत्पन्न देतात असं नाही, पण आम्रपाली ही व्हरायटी इतकी उत्पन्न देते ना, आणि पावसाच्या वेळात जरी आले तरी पावसाचा काहीही परिणाम होत नाही.
हं. हां. बरोबर.
आणखीन जरा लंबुडकी असतात, म्हणजे त्याचे लांबट गोल असं त्याचा आंबा असतो आणि घोसाने आल्यामुळे भरपूर उत्पन्न आणि झाडं ठेंगू असतात, त्यामुळे त्याची लागवड हे आपले शेतकरी भरपूर प्रमाणात करू शकतात असं.
हं. हां. हां. हं. हं. बरोबर.
ही कोकण सम्राट जात आहे हा.
हं.
ही जशी आता मगाशी सोनपरी सांगितलं ना त्याप्रमाणे ही जात आता फेमस होत चालली आहे.
हां. हं.
टॉमी ॲटकिन्सन मेक्सिकन जात आणि हापूस यांचा हा संकर आहे.
हं.
ह्याचा पण आंबा मस्तपैकी मोठा असतो आणि म्हटलं तसाच हापूस सारखा गर तंतुविरहित.
हां. हं. हां.
हा, ह्याची झाडं पण सुंदर होतात, हे देखणी झाडं असतात ह्याची पानं वगैरे.
हं.
आणखीन ह्याचा आंबा खूप स्वादिष्ट असतो आणि त्याला हापूसचा स्वाद असतो. त्यामुळे सोनपरी आणि कोकण सम्राट ह्याला आता दिवसेंदिवस मागणी वाढत जाणार आहे.
हं. हो.
ही जात आहे ना ही मल्लिका.
हं. हं.
मल्लिका म्हणजे आम्रपालीच सारखीच नीलम आणि दशारीचा संकर आहे हा, पण ह्याचं फळ जवळजवळ सातशे पन्नास ग्रॅमचं असतं आणि तो इतकं वेगळी चव आहे ना त्याला, तो प्रॉपर टायमिंगला खाल्ला की मल्लिका अतिशय सुंदर लागतो.
हां. हां. हं. हं.
परवाच एक शेतकरी आला आणि मला म्हणाला रत्ना द्या.
हां.
म्हटलं तुमचा फोटो दाखवा, रत्ना तुम्ही बघितलाय का?
हां.
तर त्याने फोटो दाखवला तो मल्लिकाचा होता.
हो काय?
हो, त्याने पन्नास कलमांची ऑर्डर दिली होती, पण म्हणाला नाही माझ्याकडे आहे तो मल्लिका आहे, मग मला आता आधी पन्नास मल्लिका द्या आणि पन्नास रत्ना द्या.
हां. हां.
हो, मल्लिका अतिशय, त्याची झाडं पण ठेंगू असतात आणि तो आला विक्रीसाठी की पिकला तरी खूप दिवस टिकतो तो, त्याचा टिकाऊपणा त्याच्या फळाला खूप आहे, आतली बाट पण लहान असते, पण तो आला की अजिबात शेवटपर्यंत मल्लिका राहत नाही, चार दिवसातच संपून जातो.
हां. हं. हां. हां. हां.
मल्लिका लोकांना आवडतो.
हं.
ही राजापुरी व्हरायटी आहे.
हां.
हा, ही राजापुरी व्हरायटी दोन दोन वर्षाची आहे हा सगळी.
हं.
पण एक वर्षाची पण ह्याच्यामधली कलमं आहेत आमच्याकडे.
हां.
पण राजापुरीचा आंबा पण आठशे ग्रॅम.
हां.
हां, आणि झाडं अतिशय म्हणजे तजेलदार आणि त्याला आकार चांगला खूप.
हं.
आणि त्या राजापुरी त्याचा हे तर चांगलाच असतो, कापून खायला अतिशय चांगला.
हां.
आणखीन मेन म्हणजे तो लोणच्यासाठी लोक शोधायला यायची.
हां.
लोणच्यासाठी पण तो आव हे आहे म्हणजे लोकांना लोणच्याला राजापुरी चांगला वाटतो.
हां.
तो तो कापून खायला सुद्धा चांगला, त्याचं गर पण चांगला आणि शिवाय तो लोणच्यासाठी वापरतात.
हां. हं.
आणि लोणच्यासाठी आमच्याकडे कोकण रुची, करेल ह्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेतच.
हं. बरोबर.
निरंजन व्हरायटी आहे.
हां.
निरंजन म्हणजे बारमाही, म्हणजे ही वर्षातून दोन वेळेला फळं देते.
हं. हो काय?
हो, आणि ही बरीच जण आवडीने लावतात कारण वर्षभर त्यांना फळं विकता येतात.
हां.
फळं असतात मीडियम साईज पण गोड असतात.
हं. हां. हं.
त्यामुळे निरंजन ही देशावर जास्त करून याची लागवड झालेली आहे.
हो काय?
म्हणजे व्यापारी दृष्टीने जी लोक भरपूर लावतात ना, त्याच्यामध्ये त्यांनी निरंजन लावायला काहीच हरकत नाही.
हां. बरोबर.
गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी चिकूबद्दल बोलले होते. आमच्याकडे एक कालीपत्ती नावाची व्हरायटी आहे, अतिशय गोड व्हरायटी, लंबुडकी आणि गोल अशी दोन्ही प्रकारची फळं असतात.
हां. हं. हां. हां.
उत्पन्नाला खूपच चांगली, विद्यापीठाने ह्याला उत्पन्नाला चांगली म्हणून प्रसिद्ध केलं आहे.
हं.
तर ह्याची कलमं आमच्याकडे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षापर्यंत आहेत.
हं.
आणि अतिशय चांगलं म्हणजे एखाद नेतात बरीच लोक पाच पाचशे नेऊन लावतात, म्हणजे बागा करतात.
बरोबर.
आता चिकूसाठी एक पन्नास रुपये तरी घरी येऊन पर के जी रेट देणारी लोकं आहेत.
हां. हं.
कारण हल्ली लोकांना आपली स्वतःचीच फळं फळवाल्यांना विकायला आवडतात, म्हणजे बाहेरची विकण्यापेक्षा.
बरोबर. हो.
त्यामुळे चिकू हा शेतकऱ्यांनी लावावा, म्हणजे तो प्रॉफिट मिळवून देणार आहे.
हं. हां.
बाणवली नारळ आहे हा.
हां.
आता नारळामध्ये आमच्याकडे बाणवली उंच जाणारी जात आणि सिंगापुरीमध्ये दोन, ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर अशा दोन व्हरायटीज असतात.
हं. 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 हां.
की सिंगापुरी हा चौथ्या वर्षी येतो आणि हा सातव्या ते आठव्या वर्षी येतो.
हं. हं.
पण ह्याचं आयुष्य खूप असतं, ऐंशी ते शंभर वर्ष आयुष्य असतं.
हां.
हां हां आणि सिंगापुरीचं तीस चाळीस वर्ष असतं.
हं.
पण ह्या बाणवलीचं खोबरं असतं, ते खोबऱ्याला तेलकटपणा प्रचंड असतो.
हां. हां.
म्हणजे ह्या खोबऱ्यापासून खोबरेल तेल करतात.
हो काय?
हो, आणि ह्याची लागवड
हं.
ह्याच्यासाठी म्हणजे ह्याच्याला प्रक्रियायुक्त पदार्थ ह्याचे पण करतात ना नारळाच्या खोबऱ्याचे पण.
हो काय?
त्यामुळे बाणवलीला जास्त महत्त्व आहे. पण हल्ली काही कर्नाटकातून वगैरे अशा वेगवेगळ्या वगैरे व्हरायटीज येतात, त्यामुळे बाणवली हा मागे पडला आहे.
हां, हां. हं. बरोबर.
पण अतिशय चांगलं खोबरं असतं ह्याचं.
हां.
आणि हे ह्याची रोपं आमच्याकडे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, हा चार वर्षाचा आहे.
हां.
हा चार वर्ष आम्ही वाढवलेला रोप तुम्ही जर लावलत ना तर तो चौथ्या वर्षी सुरू होतो, कारण आमच्याकडे तो वाढलेलाच असतो ना चार वर्ष.
हां. हां. हो. बरोबर. मंडळी इकडे बघताय आता हे सर्व लाईनीमध्ये झाडं लावलेली आहेत नाही पिशव्यांमध्ये नारळाची झाडं, ही बाणवली आहेत, बाणवली जातीची.
आणि यांची हाईट बघताय, सात ते आठ फुटापर्यंत हाईट आहे.
हा एक बाणवलीच आहे, पण तो विदाऊट बॅग आहे. बॅगमधला पण अजून आमच्याकडे आहे.
हं.
हा चार वर्षाचा आहे, तीन वर्षाचा सुद्धा आहे, पण हा विदाऊट बॅग एक वर्ष दोन वर्षाचा.
हं. हं.
हे पण तुम्ही मोठ्या प्रमाणावर नेलेत आणि लावलेत तर चांगले होतात.
हां.
जायफळ आहे हा, कोकण सुगंध व्हरायटी आहे जायफळची.
हं.
हे बघ, हे जायफळचं ना फळ तयार आहे रे. हे बघ, हे जायफळ असतं, ह्याच्या आतमध्ये ही जायपत्री असते की जी खूप महाग असते, आणि ह्याच्या आतमध्ये जे दिसतंय ना हे फोडल्यानंतर त्याच्या आतमध्ये जायफळ असतं.
हां. हं. हं. बरोबर. हां. जायफळ.
ही कोकण सुगंध व्हरायटी आहे.
कोकण सुगंध.
हां, आणि त्याच्यावर ही आम्ही भेटकलमं बांधली.
हां, हे सर्व भेट कलमे बांधलेले आहेत.
ह्याची पण मोठ्या प्रमाणावर आम्ही कलमं करतो.
हां.
हा चौघाट ग्रीन डॉर्फ म्हणजे सिंगापुरी नारळ ग्रीन व्हरायटी.
हां. हां.
हा चौघाट ग्रीन डॉर्फ चौथ्या वर्षी भरायला सुरुवात.
चौथ्या वर्षी.
ह्याच्यामध्ये हा ह्याच्यामध्ये दोन व्हरायटीज आहेत.
हं.
ह्याचं आयुष्य तीस चाळीस वर्षच असतं, पण लोकांना लवकर लागणाऱ्या पाहिजेत.
हां.
आणि हा ग्रीन डॉर्फ आणि ऑरेंज डॉर्फ ह्या दोन्ही व्हरायटी या शहाळ्यासाठी स्पेशल आहे.
हं. हां.
ह्याची शहाळी ग्रीन डॉर्फ सांगितलं तसा हा चौघाट ऑरेंज डॉर्फ हा आता एकदम डेकोरेटिव्ह पीस सुद्धा असतो.
हं.
जर समज बॉर्डरला लावला तर एकदम डेकोरेटिव्ह असतो.
हां.
चौथ्या वर्षी यायला सुरुवात असतो.
फळं लागायला.
ह्याचं उत्पन्न पण खूप चांगलं असतं.
हं. हं.
आणि ह्याचं शाळं काय घरी येऊन पन्नास रुपयाला नेलं ना, तरी आता बाजारामध्ये आपण गेलो पुणा मुंबई कुठं पण, तर शहाळ्याचा खूप शॉर्टेज असतो.
हां. हं. बरोबर.
ऐंशी रुपयाला आरामात शाळी आपण विकत घेतो.
हां.
घरी येऊन जर कोणी पन्नास रुपये जरी दिलं तरी ह्याचे सगळे पैसे वसूल.
हां. हां.
म्हणजे एक झाड पण राहतं आयुष्यभर. आणि कमर्शियली ही व्हरायटी अतिशय चांगली आहे, स्टर्डी आहे व्हरायटी.
बरं. हं. हं.
माझ्याकडे जांभळाची कोकण बहाडोली व्हरायटी आहे, पण ही एक वर्षाची आहे आणि त्याच्यापुढे पांढऱ्या जांभळाची व्हरायटी आहे.
हां. हां. हं.
हां, दोन पांढरा जांभूळ असतो तो दुसऱ्या वर्षीच लागायला सुरुवात होतो, पण कमर्शियली लावायला हा जांभूळ बहाडोली अतिशय चांगली व्हरायटी, खूप उत्पन्न देतो आणि खूप देशावरची लोकं ह्याला नेतात.
हां. हां. हां.
हो, ह्याचा मदर प्लांट एरिया आमच्याकडे आहे.
हं.
आणि जसा हा एक वर्षाचा आहे तसा हा दोन वर्षाचा आहे.
हां. इकडे हां.
जांभूळ बहाडोली. हो हो, बहाडोलीचा.
बहाडोली. मंडळी इकडे बघताय ही सर्व जायफळची कलमे आहेत ही.
ही
बरं.
ही वेलीची काळी मिरी आहे. हा, ही आमच्याकडे चार पाच हजार आहेत जवळजवळ, पण अतिशय चांगली आहे आणि जवळजवळ दीड फूट लांबीची आहे ही काळी मिरी.
हां. हां. हां.
हो, ही काय ही दीड फूट लांबीची आहे.
हो.
अशी नुसती लावली तिरकी आणि नारळावर सोडली तर लगेच हे होतात, म्हणजे चढते वरती.
हं. हो. हां.
आणि ह्या काळी मिरीचं उत्पन्न तिसऱ्या वर्षीपासून सुरू होतं.
हो का?
हो, आणि काळी मिरीला एवढा डिमांड आहे ना, मला तर कोकणातली काळी मिरी खूप तिखट आहे.
हां. हो.
हां, आणि त्याला काय प्रोसेस वगैरे फार नाही आहे.
हो.
काढून झाल्यानंतर म्हणजे काय थोडंच असतं, मणी हे वेली काढल्यानंतर मणी काढायचे, गरम पाण्यातून काढून ती चार पाच दिवस वाळवली ना की लगेच तयार होतं.
हां. हां.
आणि त्याला रेट पण सहाशे पर्यंत आरामात मिळतो, साडेपाचशे ते सहाशे मध्ये त्याला रेट मिळतो.
हां. हं.
आणि उत्पन्न दरवर्षी वाढत जातं.
हां.
आणि हे आपल्याकडे कुठल्याही झाडावर चढवता येते, ती स्वतःच अन्न स्वतः तयार करते, इतर झाडाचं उत्पन्न काही ती घेत नाही.
हं. हां. बरोबर.
त्यामुळे ही जवळजवळ चार एक हजार, ह्यांचा फोटो काढलायस ना तू, ही जवळजवळ चार एक हजार आहेत ना आमच्याकडे.
हो, हो. हां.
अतिशय सुंदर व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा आमच्याकडे मसाल्यामध्ये दालचिनी आहे, ही दालचिनी समोर आहे ती, हा कोकण तेज दालचिनी.
हं. कोकण तेज. हां.
पुन्हा तेजपत्ता आहे मसाल्यामध्ये, वेलची पण आहे आमच्याकडे.
हां. हां.
ते आमच्याकडे की त्याला वेल सुरू होते.
हां.
ते बघ बुश काळी मिरी, म्हणून त्याला बुश म्हणतात.
होय. हां.
ते झाड असं बुश स्टाईल वाढतं.
हां.
त्यामुळे त्यातली काळी मिरी पण आमच्याकडे भरपूर प्रमाणात आहे. आता ही पण त्या बुश मधलीच काळी मिरी आहे.
कोणती?
ती ग्राफ्टेड आहे, ग्राफ्टेड असते ना बुश, ही सगळी बुश काळी मिरीच आहे.
हां. हां.
हम्म. ही लगेच वाढीला लागते तुम्ही जमिनीत लावलात की.
तर मॅडम आता पावसाळी सीझन चालू आहे आणि खूप अशी लोकं फळझाडांची लागवड करत असतात आणि तुमच्याकडे देखील अशी खूप अशी लोकं म्हणजे फळझाडं नेण्यासाठी येत असतात.
हो.
तर ह्या वर्षीचा काय तुमचा अनुभव कसा आहे?
अरे हल्ली दोन वर्ष तुला मी सांगते.
हां.
आता आमचा मदर प्लांट एरिया स्वतःचा अठरा एकर आहे.
हां.
तो मदर प्लांट मेंटेन करायला पण आम्हाला खूप माणसं लागतात.
बरोबर.
शिवाय आमच्या नर्सरीमध्ये प्रचंड माणसं आहेत.
हां.
पण तरी पण तुला सांगते, हल्लीचं हे कलमांचं मार्केट आहे ना, हा बाजार झाला.
हां.
म्हणजे त्याला काही स्टँडर्डच उरलेलं नाही.
हां.
जेवढा डिमांड येतो त्याच्यापेक्षा अचाट कलम लोक बांधतात.
हां.
आणि गव्हर्नमेंट रेट ॲक्च्युली नव्वद आहे एका वर्षाचा.
हां.
तर प्रत्येकजण स्वतःच्या ऐपतीप्रमाणे दहा टक्के पंधरा टक्के वगैरे डिस्काउंट देतो, आम्ही पण देतो.
हां.
पण ही लोक जर नव्वद असेल तर त्याच्या निम्म्यावर उतरले.
हां.
म्हणजे प्रत्येकजण तीस हजार, चाळीस हजार, वीस हजार, पंचवीस हजार, काही लोक लाखांनी पण बांधतात.
हां. हां.
ॲक्च्युली ह्यांच्याकडे लायसन पण नसतं.
हां.
पण लोक म्हणजे कस्टमर पण असा झालाय ना, तो स्टँडर्डच बघत नाही.
हां. हां.
कुठल्याही याला विचारत नाही असं की बुवा तुझा मदर प्लांट एरिया दाखवतोस का जरा.
हां.
ते जुने शेतकरी होते, म्हणजे तसले शेतकरी अजूनही आहेत, नाही असं नाही की बुवा आधी तुमचा आहे का मदर प्लांट एरिया विचारणार आहे.
हां. हं.
पण आता एकच निकष कलम खरेदीला लावला जातो, ज्याच्याकडे रेट कमी त्याच्याकडून कलम उचलली जाते.
हां. कमी. बरं.
आणि ह्याच्यामध्ये होते काय गंमत माहीत आहे का, ह्याच्यामध्ये जो मिडल मॅन असतो ना तो पैसे कमावतो.
हां. हां. बरोबर.
शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. टोमॅटोवाल्याचं माहित आहे ना, टोमॅटो शेवटी रस्त्यावर फेकून देतात, इतका कमी रेट देतात.
हो. होय. हो.
आता आंब्याच्या कलमांचं असं झालं, स्टँडर्ड ज्या नर्सऱ्या आहेत आमच्यासारख्या, त्यांची कलमं जागच्या जागी आहे, कारण आम्ही एका विशिष्ट पातळीच्या खाली येऊ शकत नाही.
हां. बरोबर.
आमचा तेवढा खर्च झालेला असतो, आमचे तेवढे कष्ट केलेले असतात.
हां. बरोबर.
पण ही लोक लायसन नसल्यामुळे असेल ही कदाचित, लायसन बऱ्याच जणांकडे नसतं, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा शासकीय अंकुश नसतो, कोणी ठेवू शकत नाही.
हो. हां.
पण उलट ज्या आम्ही स्टँडर्ड नर्सऱ्या चालवतोय, आम्ही लायसन घेतलेलं आहे, तिथे मात्र आम्हाला सगळी रजिस्टर मेंटेन करावी लागते.
हां. हां.
आणि ते मेंटेन करून सुद्धा जर तुमची कलमं जाण्यासाठी एवढी यातायात करावी लागत असेल की कस्टमरला विचारलं बुवा नव्वद रुपये रेट आहे, पण आम्ही इतक्या रेटला तुम्हाला इतक्या डिस्काउंटने देऊ शकतो, तर ते म्हणतात की अहो ह्याच्यापेक्षा खालच्या रेटला आम्हाला मिळते.
हां. हं. हं. हां.
त्याच्यापुढे आम्ही काय बोलणार? आम्ही सांगतो मग ठीक आहे बाबा तिथून घे, पण मी काय ह्याच्या खाली उतरू शकत नाही.
हां. हां.
म्हणजे हा जो बाजार म्हणते मी त्याला, हा जो बाजार संपूर्ण दापोलीमध्ये सुरू झाला आहे ना, त्याने दापोली कृषी कोकण कृषी विद्यापीठाचं जे नाव होतं की त्याच्याकडे स्टँडर्ड कलमं विकली जातात, ते संपूर्ण धुळीला मिळवलेलं आहे.
हां.
आणि आम्ही नर्सरीवाले जे मदर प्लांट एरिया मेंटेन करतोय ते अक्षरशः थकून गेले की ह्या लोकांपुढे आम्ही काहीही करू शकत नाही.
हां.
आणखीन निम्म्या किमतीने जर ही कलमं विक्री होत असेल तर ती प्रोडक्शन करणाऱ्या माणसाला सुद्धा परवडत नाही आहे.
हं.
पण प्रत्येकजण काय म्हणतो, त्याने शंभर रुपयांनी दिली आहे, मी ऐंशी रुपयांनी देतो, तो म्हणतो हा का ऐंशी देतो, मी पासष्टने देतो, इथपासून ते चाळीसपर्यंत येऊन ठेपतात.
हां. हां. हां.
त्यामुळे थोड्या दिवसांनी अशा स्टँडर्ड नर्सऱ्या असतील त्यांना आपल्या वाटा वेगळ्या कराव्या लागतील असं मला वाटतं.
हं. हां. चला तर मग मंडळी व्हिडिओ देखील इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आपण आलो होतो अश्विनी ॲग्रो फार्मसमध्ये आलो. खूप छान प्रकारे अश्विनी मॅडमनं आपला माहिती सांगितलं. यांच्याकडे ज्या आंब्याच्या व्हरायटी आहेत आणि इतर काही कालीमिरी, चिकू, तसेच फणस आणि इतर काही तसेच नारळ, हे विविध प्रकारच्या त्यांच्याकडे जी फळझाडं आहेत त्यांची देखील माहिती सांगितली आहे. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा. आणि मंडळी ह्या तुम्हाला नर्सरीमध्ये यायचे असेल ना तर खाली मी त्या नर्सरीची गुगल मॅप लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, नक्की चेक करा. तर व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.